नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MarathiMahakavya. पाठच्या भागामध्ये पाहिलं होतं पांडवांचा जन्म कसा झाला, कौरवांचा जन्म कसा झाला. आता ह्या भागात पाहणार आहोत पुढील कथा. तर पांडवांचे वडील राजा पांडू यांचा मृत्यू झाल्यानंतर कुंती आपल्या 5 पुत्रांसह युधिष्ठिर, भीम, अर्जुन आणि नकुल सहदेव यांच्यासह हस्तिनापुरात परत येते. आल्यानंतर पांडव आपल्या भावंडांसोबत कौरवांसोबत राहू लागतात. पांडवांची विनम्रता, सज्जनता आणि शौर्यामुळे ते लवकरच हस्तिनापुरात लोकांचे लाडके होतात. मोठा भाऊ युधिष्ठिर पांडूचा ज्येष्ठ पुत्र असल्यामुळे त्याच्याकडे गादीची नैसर्गिक पात्रता होती. हे मात्र दुर्योधनला खटकलं. तो राजा धृतराष्ट्राचा मुलगा होता आणि त्याला वाटत होतं की हस्तिनापूरचा गादीवरचा अधिकार त्याचाच आहे. त्याचं मत होतं की त्याच्या अंध वडिलांना गादीपासून दूर ठेवून अन्याय झाला होता. दुर्योधनाला सगळ्यात जास्त राग होता भीमावर. भीम हा अतिशय बलाढ्य होता. तो नेहमीच कौरवांसोबत कुस्ती खेळायचा, त्यांना जमिनीवर सहज आपटून टाकायचा. आणि जरी ही मजेतील खेळ असे तरी कौरवांमध्ये त्यांच्याबद्दल असूया वाढत होती. मग एक दिवस दुर्योधन आणि दुशासन यांनी एक भयंकर कट रचला की भीमाला संपवायचं. त्यांनी पांडवाला नजदीकच्या एक आलिशान बागेत पिकनिकसाठी बोलवलं आणि त्यांना नदीकिनारी जाऊया आणि मजा करूया असे दुर्योधन म्हणाला. सगळे पांडव तयार झाले. सर्वांनी खेळ, पोहणे, खाणे याचा आनंद घेतला, चोक्त मजा केली. त्यातच नेहमीसारखं कौरवांना पाण्यात फेकत राहिला. जेवणाची वेळ आली. शाही स्वयंपाक्यांनी स्वादिष्ट जेवण बनवलं होतं. भीमाने भरपूर खाल्लं, इतकं की 20 माणसांचं जेवण त्याने एकट्याने संपवून टाकलं. दुर्योधन म्हटला, भीमा, तू अजून भुकेला असशील. मी खास तुझ्यासाठी गुप्त स्वयंपाक्याला सांगितलं आहे. चल, तुला खास पदार्थ देतो. भोळा भाबडा भीम काही शंका न करता त्याच्यासोबत गेला. दुर्योधनाने केलेले गोड पदार्थ, पेस्ट्री इत्यादी मृत्यूकारक विषानं भरलं होतं. भीमाने सर्व काही खाल्लं आणि आश्चर्य म्हणजे त्याला काहीच झालं नाही. दुर्योधन आणि दुशासन यांना वाटलं विष थोडा वेळ घेईल. त्यांनी भीमाला म्हटलं, तू थोडा वेळ झोपून घे, आम्ही बाकीच्यांना सांगून आलो. भीम झाडाखाली झोपला आणि हळूहळू कोमात गेला. नंतर त्यांनी त्याला जोरात बांधून नदीत फेकून दिलं. भीम पाण्याच्या प्रवाहासोबत खोलवर नागलोकात पोहोचला. नाग म्हणजे दिव्य सर्प. भीमाचं शरीर काही नागांवर आदळलं आणि त्यांनी चिडून त्याला चावलं, पण हे चावणं औषधासारखं ठरलं.
नागविषाने शरीरातील विष उतरलं आणि भीम शुद्धीवर आला. तो उठला, दोरखंड तोडले आणि रागाने नागांवर तुटून पडला. नाग घाबरले आणि त्यांनी त्यांचा राजा वासुकीकडे धावले. वासुकी आणि त्यांचा मंत्री अरक माणसाच्या रूपात आले. अरकने भीमाला ओळखले. तो कुंतीच्या वंशातील होता, म्हणजेच भीमाचा नातलग. अरक आणि वासुकीने भीमाचे आदरातिथ्य केले. त्यांनी भीमाला रसा नावाचं एक गुप्त पेय दिलं. हे पेय अमर्याद शक्ती देतं. भीमाने एका मागोमाग 8 घागरभर रसा प्यायला आणि झोपेत गेला. तब्बल 8 दिवस. इकडे कुंती आणि पांडव भीमासाठी खूप चिंतेत होते. कुठे गेला काही माहितीच नाही. कुंतीने विदुराला सांगितलं की दुर्योधनाने नक्कीच काहीतरी वाईट केलं आहे. विदुराने आश्वासन दिलं, भीमाला काही होणार नाही, तो फार बलवान आहे. व्यास ऋषींनी सांगितलं आहे की तुमचे पुत्र दीर्घायू असतील. आणि खरंच 8व्या दिवशी भीम परत आला, अधिक बलवान आणि तेजस्वी. त्याने घडलेला सगळा प्रकार सांगितला. पांडवांनाही कल्पना नव्हती की कौरव एवढ्या खालच्या स्तराला जाऊ शकतात. युधिष्ठिर म्हणाला, आता आपण शांत राहूया, पण लक्षात ठेवा, दुर्योधन पुन्हा प्रयत्न करणार. त्यानंतर जीवन पुन्हा नेहमीसारखं सुरू झालं. भीष्माने राजपुत्रांसाठी शस्त्रविद्येचे शिक्षक कृपाचार्य यांना नेमलं, पण त्यांना माहीत होतं की यांना आणखी मोठा पराक्रमी गुरु हवा आहे. लवकरच असा एक शिक्षक यांचे आयुष्य बदलायला येणार होता. तर कोण आहे हा शिक्षक जो यांचं आयुष्य बदलून टाकणार होता, हे आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. त्या भागातून आपल्याला हीच शिकवण मिळते की हेवा, द्वेष आणि लालसेने कधीच चांगलं फळ मिळत नाही. सज्जनतेला संकटं येतात, पण ती सहन करूनही सातत्याच्या मार्गावर राहणाऱ्यालाच यश मिळतं. सन्मान आणि नातेसंबंध जपले तर तेच संकटात मदतीला येतात. तर मंडळी, कशी वाटली आपली आजची कथा? नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.